काय ग बाई.
माकडं आहे ते माकडं इथं. हा चला आता आपण हे बघा, मी घेतलं होतं दर्शन, पण तनुजा राहिली दर्शन घ्यायची, तर तिला आणली आहे बघा दर्शन घ्यायला आता आतमध्ये. चला हं, चला आतमध्ये चल. तू घेते ना, घे चल. डब्बल एकदा मंदिरात आलोय बघा आता. घ्या दर्शन घ्या चला.
चला दर्शन घ्या एकदम असं.
आला हो का तुम्ही?
मग काय मस्तपैकी असं आता दर्शन झालेलं आहे इथं.
सहजासहजी हा?
सहजासहजी आपलं चाललं होतं पण
मी तर घेतलंच होतं हो, पण तुम्हीच राहिला होता दोघ जण.
बरं बरं चला एकदम दर्शन घ्या मस्तपैकी.
हा हम्म.
नाही तुला जाऊ दे.
या माई देवी आहे ग.
माहिती
टाका दक्षिणा चला.
पुजारी आहेत, ह्यांनी आम्हाला दर्शन व्यवस्थित दिली, माहिती दिली. कारण लय दिवसांना अशा आत काय मंदिरात येणं झालं नव्हतं आम्हाला, तर आज एकदम देवीचं पण दर्शन एकदम छान झालं, मोकळं पण होतं. तर चला निघूया. असं मंदिर बघा, ही असं दगडी आहे पूर्ण जुनं.
बाहेर चला आता.
तरी किती वर्ष झाले वही या मंदिराला? अकराव्या शतकाचं मंदिर आहे बघा. हे दगडी सगळं जुनं आहे असं. असं फोटो
ही तुळजापूरची आई.
असं मंदिर आहे. आता पूर्ण असं घेतलेलं आहे एवढं मंदिराचा परिसर आहे. बाहेरचं नंतर केलेलं आहे हे बाहेरचं, हे पूर्ण आता जुनंच आहे.
आतलं मंदिर जुनंच आहे.
आतलं मंदिर जुनं आहे पूर्ण.
चला
ते असे पुढची फ्रंटची बाजू आहे अशी. मागची पाठीमागची जे बा परिसर आहे असा पूर्ण.
ही बघा पाठीमागचा परिसर आहे बघा हे सगळं.
आणि यात्रेच्या टायमाला भरपूर गर्दी असते बघा इथं.
या तर पण भरती होईल.
हो, यात्रा मोठी भरते.
आपल्याला देवीनं बोलावलं माहिती का, फिरून माघारी, म्हणून आपण आलो या.
हा मग काय फिरून मागायला आपल्याला दर्शन मिळालेलं आहे. तरी बऱ्यापैकी असं मस्त असं वातावरणात दर्शन मिळालं, गर्दी नाही काय नाही आज.
तुम्हाला अजून एक दाखवतो आम्ही बाहेर बघा, कल्लोळ आहे तिथं, एवढी माकडं आहे ना तिथं.
हा कलोळत आहे. हा माकडा आहे ते, माळुंगला माकडा आहे ते. तुम्हाला बऱ्याच जणाला काय माहिती असेल, काय जणाला माहीत नसेल इथलं, तर बऱ्यापैकी तुम्हाला असं बघायला मिळणार आहे इकडं.
हा
ब्लॉग कंटिन्यू बघत राहा तुम्ही फक्त.
अरे हे घाल रे. माकडं दाखवा आता बाहेर.
आता माकडं दाखवतो तुम्हाला खायला, त्यांना आता शेंगा खायला देऊया.
आपण त्यांना खायला द्यायचे नाही शेंगा बघा आता.
हे समोरचे हे तुझं आहे आणि बघा हे दिसतंय का तुम्हाला?
ए तू काय करते रे आता?
बघा शेंगा, शेंगा द्या त्याला, खाली ठेवा.
तुला शेंग देऊ का? शेंग देऊ तुला? ए चावला तुमच्या. ए आय, तुमच्या.
घेतलं घेतलं आहे का? घेतले शेंगा खायला देते बघा, शेंगा खात्यात.
हा
तर आता सगळ्यांनाच पुढं देऊया शेंगा खायला.
बाबा बाबा धर, धर, धर. अयो, आयो, लय आली आता.
हां आता लय आलेले आहे. हे समोरचं ते दिसतंय का बारवा, ही बारव पिल्लू हवा लय आले.
हो होय हो, त्यातलं एखादं बारकं पि- ओ काय तर लय आली आता बाया.
आता हे शेंगा यांना आवडते ते लय खाली ठेवा, खाली ठेवा.
आणि दे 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 दे, घेते ती हातात, तो का घेते ती हातात.
घेते ते हो का, तनुजा देते शेंगा.
धर धर धर, एवढ्याच का?
हा हे उड्या मारतेली बरं का तुमच्या अंगावर.
धर की अजून धर धर हो धर,
खाते तेव्हा मस्त ठेवा.
हा धर सगळ्या घे. हा धर की.
हे समोरचा असा परिसर आहे.
हो बघू बघून खाते ती, फोडते ती, घेते ती, फोडते ती तेव्हा का.
हे असं सगळं कसं आहे कोरीव काम पहिलं, पण आता जरा पडझड झालेली आहे याची.
हो, इकडे बघा की, हो का, इकडं.
हे बघा हो चिल्लू बारकासा पिल्लू बघा घेऊन बसलेला आहे कसा.
देते का मला तेवढं रा एक?
<laughs> तुला देल चापड, देल चापड तुला.
हा घेऊन जाते की घरी.
तर माग
या इकडे, तुम्हाला शेंगा देते या.
एवढ्या शेंगा द्या थोड्या थोड्या सगळ्यांना. हो हो कशा उड्या मारते तिकडं. हे इथं टाक, इथं ठेव, इथं इथं टाक, तिकडं असेल टाकते.
तिथं टाकते.
हा इथं ठेव, ते त्यांना शेंगा खायला दे. इकडे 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 इकडं इकडे वर काट्यावर ठेव.
या शेंगा खायला चला.
हो आता भरपूर गोळा होते.
हा चला या
हां हो आता भरपूर आले. हम्म. हो शेंगा गोळा करून खायला लागले. कसं आहे?
या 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 चला.
<laughs>
या शेंगा खा. ए, भांडणं करू नका रे. हो आहे ना. बस का?
हम्म बा झाले चला.
हा
हो इथं वर बसलाय एक साईड मला बाहेर जेव्हा कसा उड्या मारत चाललाय वर, असं वर जाते वर,
ए, तुमच्या ते- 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 ते लोकं. हो का बाहेर बारकं लेकरू आणलंय, हो का, हो का. हो, इकडं बघा, हो का, हो का.
असं वर. हा
हो का, हो का, हो का, पिल्लू बारकं, हो का. नको इथं नाही हाणल तुला चापट.
हे चापट लावल ते घेतले बघा. ह्याच्यापाशी बारक बाळ आहे त्याचं, कसं घेऊन बसलोय बघा. हा कसं बसलंय वैला त्याच्या, त्याला चारायचं ते पेतय अजून.
देतोय का एक? देतो का र?
अहो घेतय आहे का?
तर हो बाई, घेतलं की.
<laughs> तर चला, तर आता झालं इथलं दर्शन होऊन हे सगळं चालेल. तर चला आपण निघूया आता पुढच्या का प्रवासात निघूया आता हळूहळू.
हा तर जरा राहते का तू इथं?
हम्म अहो हे हे बारकं पण कसं खातंय सुलभ बघा.
होय राहते मी. हा तो कधी बारकं पण खातोय की व. देतोय काय बारका आम्हाला रे?
हा <laughs> चापट देईल की तुला.
आ देतोय काय? ए तनी.
दोघ जण असं उभं राहा, दावत इकडं तोंड करू नको, इकडं बघा, इकडं बघा, इकडं वा, इकडे इकडं वा.
हा
काय तुम्ही काय ए तनी इकडे बघ, इकडं बघ. हा ए रुपये ए ज्ञान गेलेली आहे का?
हा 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 हा
दर्शन झालेलं आहे आपलं थोडक्यात, आपलं तेवढंच आपलं फ्रेश वातावरणात असं मिळालेलं आहे मोकळं.
देवदर्शन झालं या.
हा.
हो.
तर मग चला निघूया पुढल्या पुढच्या याला पुढच्या जायचं कार्यक्रमाला.
चला आता आम्ही आम्हाला पुढं जायचंय अजून.
तर कसं वाटलं सांगा इथला ब्लॉक आपला. देवदर्शन झालं थोडक्यात आहे का नाही?
माळुंगचं मंदिर आमचं कसं वाटलं?
माळुंगचं मंदिर, माकड हे दोन असलं.
आणि माकड.
तर चला.
चला, बाय.